हाय फ्रेंड्स, कसे आहात तुम्ही? मस्त मजेत ना? मी आशा करते तुम्ही मजेतच असाल. फ्रेंड्स, आपल्यापैकी बऱ्याच जणांना जेवण झाल्यावर बडीशेप खायची सवय असते. अनेकांकडे बडीशेपचा वापर मसाल्याचे पदार्थ म्हणून सुद्धा केला जातो. पण तुम्हाला माहीत आहे का, बडीशेपमध्ये असे अनेक औषधी गुणधर्म आहेत जे तुमच्या आरोग्यासाठी आणि सौंदर्यासाठी खूप फायदेशीर आहेत. फ्रेंड्स, आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत बडीशेप खाण्याचे फायदे काय आहेत. पण त्या अगोदर जर तुम्ही माझ्या चॅनेलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि माझ्या व्हिडिओला लाईक करा. पहिला फायदा आहे तोंडातील दुर्गंधीपासून सुटका मिळते. ज्या व्यक्ती तोंडाच्या दुर्गंधीपासून त्रस्त असतात त्या व्यक्तींना या समस्येपासून सुटका मिळवण्यासाठी बडीशेप खाल्ली पाहिजे. तोंडाची दुर्गंधी दूर करण्यासाठी बडीशेपचा काढा सुद्धा मदत करू शकतो. बडीशेप उत्तम माउथ फ्रेशनर मानली जाते. दुसरा आहे हृदयरोगासाठी फायदेशीर. बडीशेप खाल्ल्यास हृदयविकाराचा झटका आणि स्ट्रोक यांच्यासारख्या आजारांपासून बचाव होतो. यामध्ये मोठ्या प्रमाणात पोटॅशियम असते, जे शरीरातील फोलेटचे प्रमाण कमी करते आणि रक्तदाब नियंत्रित ठेवते. यामध्ये व्हिटॅमिन सीचे प्रमाण सुद्धा भरपूर असते, जे फ्री रॅडिकलला प्रतिबंध करते आणि हृदयाला निरोगी ठेवते. तिसरा आहे वेदना कमी करते. काही स्त्रियांना मासिक पाळीच्या वेळेस खूप वेदना होतात. ज्या महिलांना मासिक पाळीच्या खूप जास्त वेदना होतात अशा महिला या वेदनांपासून स्वतःचा बचाव करण्यासाठी बडीशेप खाऊ शकतात. बडीशेपच्या बियांमध्ये विशिष्ट गुणधर्म असतात जे शरीरातील रक्तप्रवाह वाढू शकतात. यामध्ये आढळणारे फायटोस्ट्रोजन स्तनांची सूज आणि वेदना कमी करण्यास मदत करतात. चौथा फायदा आहे अपचनाची समस्या दूर होते. अपचनासारख्या समस्येपासून सुटका मिळवण्यासाठी बडीशेप फायदेशीर मानली जाते. यासाठी बडीशेपचा काढा सुद्धा फायदेशीर ठरेल. गॅस, ॲसिडिटी सारख्या समस्यांपासून दूर राहण्यासाठी सुद्धा बडीशेप फायदेशीर ठरते. पाचवा हे डोळ्यांचे आरोग्य उत्तम ठेवते. बडीशेप आणि खडीसाखर खाल्ल्याने डोळे दीर्घकाळ निरोगी राहतात. बडीशेप आणि साखर एकत्र खाल्ल्याने आपली दृष्टी सुधारते. जर तुम्हाला चष्मा असेल तर तुमच्या चष्म्याचा नंबर कमी करण्यासाठी सुद्धा तुम्हाला बडीशेप आणि साखर मदत करेल. सहावा फायदा आहे खोकला आणि सर्दीपासून आराम मिळतो. जर तुम्हाला खोकला झाला असेल आणि त्यामुळे तुमचा घसा दुखत असेल तर तुम्ही बडीशेप आणि साखर खा. यामध्ये असलेले गुणधर्म तुम्हाला खोकल्यापासून आणि घसादुखीपासून आराम देतील. सातवा फायदा आहे उच्च रक्तदाब नियंत्रणामध्ये ठेवते. जर तुम्हाला उच्च रक्तदाबाची समस्या असेल तर तुम्ही आजपासूनच बडीशेप खायला सुरुवात करा. बडीशेप चघळल्याने लालेतील नायट्रेटची पातळी वाढते. हा एक नैसर्गिक घटक आहे जो रक्तदाबाची पातळी नियंत्रित ठेवण्यास मदत करतो. याशिवाय बडीशेपमध्ये मोठ्या प्रमाणात पोटॅशियम असते, जे उच्च रक्तदाब आणि हृदयाचे ठोके कंट्रोल करतात. आठवा हे त्वचेसाठी फायदेशीर असते.
उत्तम त्वचेसाठी तुम्ही बडीशेपचे पाणी पिऊ शकता, तसेच बडीशेपच्या बियांची पेस्ट बनवून चेहऱ्याला लावू शकता. बडीशेप ब्लड सर्क्युलेशन चांगले ठेवते, ज्यामुळे शरीरातील ऑक्सिजनची पातळी नियंत्रणात राहते. तसेच शरीरातील हार्मोन्स सुद्धा संतुलित राहतात. यामुळे चेहरा थंड राहतो आणि चेहऱ्यावर एक चांगला ग्लो येतो. नववा फायदा आहे, सूज कमी करते. बडीशेपमध्ये लॅक्टोजेनिक गुणधर्म असतात, जे आईचे दूध वाढवण्यास मदत करतात. बडीशेप रक्तातील प्रोलॅक्टिनची पातळी वाढवण्यास सुद्धा उपयोगी ठरतात. यामुळेच मातांना प्रसूतीनंतर बडीशेप खाण्याचा सल्ला दिला जातो. दहावा फायदा आहे, वजन कमी करण्यासाठी फायदेशीर. आहारात बडीशेप वापरल्याने जास्त वेळ भूक लागत नाही. याचे योग्य प्रमाणात सेवन केल्यास वजन कमी होते. रात्री पाण्यामध्ये बडीशेप भिजवून ठेवा आणि सकाळी उपाशीपोटी ते पाणी प्या. त्याचबरोबर बडीशेपच्या बिया चावून चावून खा. बडीशेपचा वापर आपण स्वयंपाकघरात भाज्या बनवण्यासाठी करू शकतो, तसेच त्याची पावडर बनवून सुद्धा वापरू शकतो. यामुळे आपली पचनक्रिया उत्तम राहते. 11वा फायदा आहे, हिमोग्लोबिनचे प्रमाण वाढवते. जर तुमच्या शरीरात हिमोग्लोबिनचे प्रमाण कमी असेल तर तुम्ही बडीशेप आणि त्यासोबत खडीसाखर खा. यामुळे शरीरातील आयर्नची कमतरता दूर होते. बडीशेप आणि साखर खाल्ल्याने शरीरातील हिमोग्लोबिनची पातळी वाढते आणि शरीरातील रक्तप्रवाह सुरळीत राहतो. 12वा फायदा आहे, वृद्धत्वाची लक्षणे थांबतात. बडीशेपचा वापर सौंदर्य वाढवण्यासाठी करता येतो. बडीशेप खाल्ल्याने मुरमे आणि सुरकुत्या दूर होतात. वृद्धत्वाची लक्षणे थांबवण्यासाठी तुम्ही बडीशेप खाऊ शकता. यात अँटीऑक्सिडंट्स असतात, जे चेहऱ्यावरील सुरकुत्या दूर करण्यास मदत करतात. फ्रेंड्स, आता आपण बडीशेप खाण्याचे काही तोटे समजून घेऊया. फ्रेंड्स, कोणतीही गोष्ट अतिप्रमाणात खाल्ली तर ती आपल्या शरीराला नुकसान देऊ शकते. त्याचप्रमाणे आपण बडीशेप अतिप्रमाणात खाल्ली तर शरीरातील हार्मोन्स असंतुलित होतात. त्वचेच्या आणि यकृताच्या समस्या निर्माण होतात. विशेषतः गरोदर महिलांनी आणि लहान मुलांनी अतिप्रमाणात बडीशेप खाऊ नये. याशिवाय बडीशेपच्या अतिवापरामुळे चेहऱ्यावर पुरळ येऊ शकते. जर तुम्हाला आरोग्याशी निगडीत कोणत्या समस्या असतील तर बडीशेप खाण्या अगोदर तुम्ही डॉक्टरांचा सल्ला नक्की घ्या. फ्रेंड्स, मी आशा करते की आजच्या व्हिडिओमध्ये जी माहिती मी तुम्हाला दिलेली आहे ती तुम्हाला खूप आवडली असेल आणि जर मी दिलेली माहिती तुम्हाला खूप आवडली असेल तर प्लीज मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा. माझा हा व्हिडिओ तुमच्या फ्रेंड्ससोबत, रिलेटिव्हसोबत शेअर करा आणि जाता जाता माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला आणि माझ्या व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. Thank you, bye.